कोकण म्हणजेच सह्याद्रीची मुख्य रांग आणि शिवसागराचे पाणी शिरून निर्माण झालेले घनदाट अरण्य म्हणजेच वासोटा अर्थात व्याघ्रगड. वासोट्यावर पोचताच समोर दिसणारे मारुतीचे दर्शन, मंदिरात शंकराच्या पिंडीवर पडणारे जळ जणू काही स्वर्गच. पौर्णिमेची रात असल्यामुळे चंद्राच्या प्रकाशात जणू काय संपूर्ण अभयारण्य चमकत होते. गणरायाला वंदन करून आम्ही आमचा प्रवास चालू केला. बघता बघता रात्रीचा प्रवास कसा ओलांडला हे माहीतच पडलं नाही. मनात खूप आतुरता होती की आम्ही कधी श्री क्षेत्र नागेश्वर व वासोटा किल्ल्यावर पोहोचतो. नमस्कार मित्रांनो, Tango Charli the mountain man या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही श्री क्षेत्र Nageshwar Temple व वासोटा हे दोन किल्ले करणार आहोत. Nageshwar Temple व वासोटाला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर साताऱ्यावरून मार्ग आहे आणि दुसरा आहे कोकणातून. आम्ही कोकणाच्या मार्गातून आलो आहे. आलं ना मित्रांनो, चोरोना गावापासून श्री क्षेत्र Nageshwar Temple हे जाण्यासाठी सुमारे 3 तास लागतात व तिथून वासोट्याला जाण्यासाठी 2 ते 2.5 तास लागतात. सुमारे 5 तास किंवा 5.5 तास हा आमचा जर्नी प्लॅन असेल आणि तसंच आम्हाला रिटर्न यायला असेल. आम्ही इथे बाईक पार्किंग आहे, आम्ही इथे बाईक पार्किंग केले आहे व आता इथून हे आमचे स्टार्टिंग होते. इथे नागेश्वर टेम्पलची, नागेश्वर टेम्पलला जाण्यासाठी इथून पायऱ्या सुरुवात होतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आम्ही जे कोकणातून आलो ना ते परशुराम घाटातून आलो आहे. परशुराम घाट क्रॉस केल्याच्या नंतर लोटेतून एक बायपास जातो. त्या बायपासमधून आम्ही चोरणे गावात पोचलो आहे. आम्ही आता ट्रेकला स्टार्ट केलेले आहे आणि तुम्ही बघताय 10 मिनटं झाली ट्रेकला स्टार्ट करून आणि आणि मग आमची पूर्ण सास बसायला झाली सास, आणि आमचे सवंगडी काठी घेऊन पुढे चालले आहेत. बघा मित्रांनो, ट्रेकचा हाच फायदा असतो की तुमची जी एनर्जी लेवल आहे ना ती तुमची इन्क्रीज होते. जर तुम्ही 2-3 महिन्यातनं जर ट्रेकिंग केलं ना तर तुमची 100% तुमची एनर्जी ना बिल्ड झाली असणार.
मित्रांनो, आम्ही काही 100 पायऱ्या मे बी आम्ही चढलो आहे, वरती आलो आहे आणि तुम्हाला दिसतात नाही, या पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि आम्हाला तिथे तिथपर्यंत जायचं आहे. ते मंदिर आहे, आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर पुढे पुढे Vasota आहे. सुमारे तिथे जाण्यासाठी आपल्याला सुमारे 2 ते 2.5 तास लागतील अजून. तुम्ही बघितलात तर इथे ना दोन मार्ग जातात, की इकडे जातो, एक खालून जातो, एक वरून जातो. या असं जसे मार्गदर्शन केले त्याप्रमाणे आपली खालची वाट पकडून चालायचं आहे. मित्रांनो, इथे चढण्यासाठी साखळीचा वापर करत आहोत. मित्रांनो, आम्ही आता नागेश्वर मंदिराजवळ पोचलो आहे. आम्ही हा ट्रॅक आहे ना सकाळी 10 वाजता चालू केला आणि आता जवळजवळ आम्हाला 2.5 तास लागलेला. अजून जरा थोडा लांब आहे, बघा मी दाखवतो तुम्हाला. नागेश्वर मंदिराजवळ पोचायला दिलेले सूचना आहेत. माझी एक विनंती आहे की भाविकांनी याल तेव्हा प्लीज या नियमाचा पालन करा. थकलो आहे. इथे एक बोर्ड दिसला आहे, जलकुंडाकडे जाणारा मार्ग, तर आम्ही तिकडे जात आहोत. थोडं चेक करतो की काही पाण्याची सुविधा होते की नाही.
चला, विनूने कपडे आणले, आंघोळ करून घेतो.
मित्रांनो, इथे एक विहीर आहे. गावकऱ्याने इथले जे लोक रहिवासी असतात, गावकरी असतात, ते नेहमी एक सूचना देतात की हे पाणी गढूळ करू नका, कारण हे सर्वांच्या उपयोगाला पडणार आहे. हे बघा, त्याची दक्षिणा प्लीज घ्या. मस्त थंडगार पाणी आहे, प्युअर नॅचरल ना सचिन साहेब? प्युअर नॅचरल, नैसर्गिक ना?
हो, एकदम नैसर्गिक, थंडगार.
हे बघा
पाणी येईपर्यंत अर्धा होणार.
मित्रांनो, आता मी श्री क्षेत्र नागेश्वर याची पहिली पायरी आम्ही चढतोय. हे बघा, इथून असं आहे पहिली पायरी आणि वरती आणि तिथे मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. आम्हाला सुमारे अडीच तास लागले आम्हाला. आम्ही सकाळी 10 वाजता ट्रेक चालू केला होता आणि आता 12:30 झाले आहेत.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शेवटी आम्ही नागेश्वर मंदिराजवळ पोचलोय. हा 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 हा.
पाया तर पडू घ्या, फोटो झाला सगळं.
पाया पडताना फोटो नको.
परत पडू. हा.
अरे इथून जाऊया आधी वासोट्याला.
व्हिडिओ करतोय.
मी
मित्रांनो, आम्ही आता श्री क्षेत्र नागेश्वर मंदिरात पोचलो आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलो आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर,
जय भोलेनाथ, हर हर महादेव.
हर हर महादेव.
मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही.
कुठे बसूया? तिथे बसूया का इथे बसूया? दूर कुठे येतोय?
वाव, किती सुंदर आहे.
इथे खाली बस.
आणि ते जे तिथे दिसतंय ना, ते आपला वासोटा किल्ला आहे.
नाही चांगलं.
हा वासोटाचा भाग आहे आणि आम्ही इथून खालून, इथे आम्ही खालून आलो आहे. ते दिसत नाही आहे, एक सेकंड फॉग आहे इथे, दिसत नाही. ह्या वाडीतून आम्ही इथून आलो आहे.
या माझ्या अगरबत्ती विझून झाली पूर्ण.
इथे देवाची पूजा करताना, शंकराच्या पिंडीची पूजा करताना.
हर हर महादेव.
हर हर महादेव. मित्रांनो, इथे जे पाणी पडतं ना, डायरेक्टली शंकराच्या पिंडीवर पडतं ना, ते 12 महिने पडत असतं. हे बघा,
एक टिपका पडताना दाखव, समजलं का? आणि त्यालाच नंतर स्लो मोशन मध्ये घे,
तुम्हाला दाखवतो, 12 महिने ते पडत असतं.
माझ्याकडे ट्रेनिंग घे.
झूम कर पाहिजे, थेंब पडताना दिसला पाहिजे.
बघितलं का मित्रांनो?
चला अरे
चल बसूया, जेवूया.
इकडे बसूया ना वरती.
हा, कुठे चांगलं आहे तिथे चांगलं.
आणि ते आपले नंदीदेव आहे तिथे
धूर येतो ना वाऱ्याने.
इथे चांगला आहे.
आणि हा आजूबाजूचा परिसर,
नाही, वाऱ्याने धूर येतोय म्हणून नाही,
इकडे येऊ.
इथे नारळ फोडणे आहे.
तिथे नको, इथे येऊया. हे बघ, धूर येतोय ना तो. वाऱ्याने आला तर परत खाता येणार नाही आणि ते वरतून ते.
मित्रांनो, आता आमचं नागेश्वर मंदिराकडलं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता Vasota किल्ल्याकडे जातो. तर आता 2 वाजलेत, बघू आम्हाला किती वेळ लागतो तो.
हा जो समोर आहे तो वासोटा किल्ला आहे. जंगल ट्रॅकिंग
हा.
मित्रांनो, ही जंगल ट्रॅकिंग स्टार्ट झाली आहे to Vasota. Full jungle trekking, full enjoy. मित्रांनो, प्राणी आहे तिथे, because आताच आम्ही विष्ठा बघितली, विष्ठा जस्ट आम्ही विष्ठा बघितली.
सरळ मग गु
तुम्हाला दाखवायचं राहिलं, हे आता दिसलं तर दाखवा.
हा विशिष्ट प्रकार.
विष्ठा दाखवतो आम्ही तुम्हाला, विष्ठा.
हा इथला प्राण्याचा गु असं बोल.
हे बघा, हे डुक्कर जो असतो ना, त्याने हे बघा कसा खड्डा करून ठेवलाय.
डुक्कर असतो ना. चला.
हा बघा, डुक्कर नाही तर अस्वल, डुक्करचंच आहे, डुक्करचं बघा. हे बघा, हे असे रात्री येऊन असे विविध प्रकारचे प्राणी आपल्याला दिसतात रात्री, दिवसाचं नाही, दिवसाचं तुम्हाला अशाच प्रकारचे त्यांची विष्ठा, नाही तर ते त्याने काय खड्डे खोदलेले ते तुम्हाला दिसतील. आणि हे बघा, कढीपत्त्याचं झाड सुद्धा आहे, दिसते का तुम्हाला? कनेक्ट दाखवा कढीपत्त्याचं झाड. हे बघा, ओरिजिनल शुद्ध कढीपत्ता बघा,
हा कढीपत्ता द्या.
हो रे, कढीपत्ता आहे.
कढीपत्ता आहे. हां बघा, खूप सारे फळं फुलं आणि अशा प्रकारचे काही ना काहीतरी जंगलामध्ये तर बघायला भेटतातच. बघा, वास किती मस्त आला, सुगंध आला ना. बघा, शाल जीवाली बोलतात ना, त्यांचं एक काटा आहे, दाखव. हे बघ, शाल जीवाली, शालिंदर, शालिंदर.
कसलं काटे? चाल. काय
जा पुढे जा, दाखव जरा.
बघू दे.
हे बघा, दिसलं का?
एक
शालिंदरचं आहे.
बघू दे ईशान.
हां मित्रांनो, पक्ष्यांचे आवाज बघा कसे ते. तर किती वाजले? 4 वाजले संध्याकाळचे. दिवसभर आम्ही दिवसभर ट्रेक करतोय. तुम्हाला पक्ष्यांचे आवाज येत आहे का? मधुर असे पक्ष्यांचे आवाज येत आहेत आम्हाला. खूप थकलोय.
तिथे जे साताऱ्यातून जे येतात ना, जे साताऱ्याहून येतात ते बोटीने येतात, तिथे येतात बघा ते विशिष्ट नदी. आणि आम्ही चिपळूण मार्गे आलो, त्यामुळे आम्हाला या वाटेने जातो होता आणि साताऱ्यातून येतात त्या मार्गात, राईट. मित्रांनो बघा, मित्रांनो इथे अशी खूण दिली आहे, जर तुम्ही चिपळूण मार्गे आलात, सपोज कोकण मार्गातून आलात तुम्ही, ठीक आहे, तर वासोट्याला जाण्यासाठी अशी एक वरती आहे बघा, एक बांबू दिला आहे, म्हणजे लाकडी ठेवलं आहे आणि वरती ॲरो पण दिला आहे इथे. हा वरती वासोट्याला रस्ता जातो आणि जो सातारा मार्ग येतो, जो नदीच्या मार्गावर येतो तो हा असा रस्ता आहे, ठीक आहे. ही दोन्ही रस्ते इथे भेटतात आणि असा हा जी वाट वरती जाते वासोटा किल्ल्याला.
चोरवणे चोरवणे चोरवणे.
चोरवणे चोरवणे.
मित्रांनो ते दिसतंय ना, ते श्री क्षेत्र नागेश्वराचं टेम्पल आहे ते बघा हे इथे. मग इथून आपल्याला वासोट्याला येण्यासाठी अशी हा जो पट्टा दिसतो ना, पट्ट्यातून हा जी रांग आहे त्या रांगेतून असं करून इथून एंट्री आहे साईडनी. वासोटा एक अभयारण्य असल्यामुळे इथे विविध पक्ष्यांचे तुम्हाला आवाज ऐकू येतात आहे. काय मला नाही आला हो. हे बघा इथे एक नजर पाहणी, जे वॉच टॉक असतं ते बघा, हे अशी एक नजर पाहणी इथे एक आहे पूर्ण. हा किल्ल्याचा कडा आहे साईडनी.
काय झालं काय पण सांगशील तर. हा घे.
थांबला ना तिथं.
हां काढ,
लवकर आलास व्हिडिओ करायला.
काढला अर्धे.
खोलून झाल्यावर काढू नाही आता.
ते त्या साईडला जायचं आपल्याला लवकर.
हा ते हुक काढ.
हां
म्हणून तर हे
त्याला
मला करायचं
घेऊनच जाऊ ना आपलं सगळं.
तोच दिलं पाहिजे.
त्या साईडला कॉर्नरला काय होत आहे ते बघायचं.
अरे Vasota, जुना Vasota कानडे
अरे तेच बघायचंय ते.
आलो.
मित्रांनो, आम्ही आता परतीचा मार्ग घेत आहोत.
कड्यावरून फोटो नाही मारला असता आता.
आता तिथे शंकराचं मंदिर आहे.
पिंड आहे तो.
आणि ते शंकराचं मंदिर आहे.
हे काढले त्याचे फोटो
हा तेवढं काढ, त्याच्यावर काढला.
काढले. आणि पाठीमागे कसलं देऊळ आहे?
कुठे पाठीमागे?
मागे देऊळ
अजून एक आहे ना, हे काय
नाही नाही नाही, एकच आहे गाभारा आतमध्ये आहे
नाही नाही नाही, मागे ते चौधर आहे,
कानडे
फक्त. हे ओपन स्पेस आहे.
एवढं मोठं काय?
शंकराचं मंदिर आहे ते.
हे बघा,
घुमट आहे ना वरती दगडातच आहे.
हा हा हा.
आधी पण काढत ये पटापट, थोडं थोडं काढ, आपलं बॅटरी कमी आहे.
मित्रांनो, शंकराच्या मंदिराच्या बाजूला एक सदर आहे,
हे ह्याचं काढलं का ते? ते चाक मोठं.
घाणा ना घाणा.
हा काढलं हे?
इथे बंद कर रे.
पाण्याचा तलाव आहे, पण पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे.
काढलं हे?
ते मोठं हवेलीसारखं असतं ना, तो चौथर आहे.
ही जी मेन एंट्री गेट आहे, आज दिसतो इथं एंट्री पॉईंट आहे, प्रवेशद्वार.
जास्त
जसं प्रवेशद्वारच्या आतमध्ये आला तर तुम्हाला एक मारुतीचं मंदिर मिळतं.
अरे ते म्यूट ठेव ना, तू नंतर कर ना. आणि बाहेर येतात ना मग बाहेर पाठी कसं रिटर्न पाठी.
इथे चौतर आहे का? हां, चौतरच आहे.
नाही नाही, हे काय पायऱ्या दिसतायत ना, हे काय थोडी माती इथे गेली असेल, हे इथे जास्त नाही.
थोडं भुजलं असणार थोडंसं, त्यामुळे एक दोन दगड खाली असणार अजून. हे कसं गुपित असतं कधी कधी.
घेतला मित्रांनो, इथे एक घाणं आहे लेफ्ट साईडला. जसं तुम्ही प्रवेशद्वार पार केला तर लेफ्ट साईडला हे घाणं आहे.
जेव्हा मेन प्रवेशद्वार आपण वासोट्याच्या मेन प्रवेशद्वार एंट्री केल्याच्या नंतर एक पाण्याचा टाका भेटतं आणि त्याच्यानंतर लेफ्ट साईडला घाणा ओलांडून झाल्याच्या नंतर अजून एक आपल्याला पाण्याचा टाका मिळतं. दोन आहेत तिथे, दोन पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत, पण पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे, थोडं दूषित पाणी आहे. आम्ही आता वासोट्याच्या दुसऱ्या साईडला जात आहोत, दुसऱ्या टोकाला जात आहोत. जुना Vasota,
ए असं 2-3 तेवढी पॉवर ठेव रे खाली.
जुना वासोट्याच्या साईडला जातो. हां हां, आम्ही आता जुना वासोट्याच्या ठिकाणी आलो आहोत. समोर जो दिसतो तो जुना Vasota किल्ला आहे.
वरती तटबंदी, किल्ल्याची तटबंदी वरती आहे अगदी.
बाकी मध्ये काहीच नाही, पूर्ण जंगल ना.
जबरदस्त आहे. हाईट कशी आहे?
मेन Vasota हा ना कानडे, मेन हा Vasota.
तोच असणार.
तो तटबंदी आहे तो ना.
हा
इथे फक्त कैद्यांना ठेवत असते, इथे कैद्यांना ठेवायचे आणि ते मेन म्हणजे राहण्याकरता असं हे.
कैदी ठेवायची जाऊ असं
जुना वासोट्याचा बघा सेवा, पूर्ण तटबंदी आहे ना.
जवळ आहे, वरून माती इकडे दिसत नसेल बाहेर.
तू दाखव.
मित्रांनो, आम्ही आता चोरवणे गावाच्या पायथ्याशी पोचलो आहे. आम्ही वासोटावरून 7:30ला ट्रेक चालू केला आणि 9:30ला नागेश्वर मंदिराजवळ पोचलो. तिथे जरा 15 मिनटं रेस्ट केला. तिथून 9:45ला खाली उतरण्यासाठी आलो. आता वाजले 11:30.
दाखव ना घड्याळ व्हिडिओ दाखव ना घड्याळ.
आता वाजले 11:30. आता वाजले 11:30 आणि आम्ही आता इथे खाली पोचलो आहे.
आणि आम्ही खाली आलो, तू इकडे दाखव, फिरव तिकडे बोलत कुठले ते ह्याला कुठे घेत काय?
टोटल सुमारे 4 तास आम्हाला लागले खाली पोचण्यासाठी, वासोट्यावरून ना खाली चोरवण्याच्या पायथ्याशी यायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. इकडे बघ मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.